नमस्कार. आज अ, आपल्या गणेशोत्सवानिमित्त आपण जो महिला महिलांसाठी अ, होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतला, खरं तर मी पहिल्याच दिवशी abhay waruleंचं नाव त्याच्यामध्ये वाचलं, मला खूप आनंद वाटला. आणि मला बऱ्याच जणींनी विचारलं की अहो हे क- कसं काय हो, ह्या पोरांनी कसं काय ठरवलं किंवा काय नाही. म्हटलं चांगलं एकदम तुम्ही मस्तपैकी महिलांना अगदी अ, आहेत तेवढ्या महिलांना तरी तुम्ही इथं स्थिर ठेवलं, चांगले गेम घेतले आणि असंच अ, महिलांमध्ये राहून एखाद्या महिलेला क- हसत ठेवणं, खुश ठेवणं हे फार मोठं पुण्याचं काम आहे, ते तुम्ही करत आहात. त्याबद्दल तुम्हाला अ, खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा. आमच्या या गणेशोत्सव मंडळाने महिलांसाठी हा कार्यक्रम अरेंज केला, त्यांना पण खूप खूप धन्यवाद. आमचे अध्यक्ष खूप ॲक्टिव्ह आहेत, हो सुबोध दादा, त्यांना पण खूप खूप धन्यवाद. अं, या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले, आमचा खेळ बघितला विजयजी कोल्हे साहेब, त्यांना पण खूप खूप धन्यवाद.